नांदेडमध्ये मराठा आमदार आणि खासदारांविरोधात मराठा बांधव आक्रमक. मराठा आंदोलनात मराठा आमदार आणि खासदार सहभागी नसल्याने आपण यांना पाहिलंत का, अशा आशयाचा बॅनर लावून मराठा बांधवांनी केला आमदार खासदारांचा निषेध. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषण करीत आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मुंबई येथे सुरू असलेले आंदोलन, या आंदोलनासंदर्भात नांदेड जिल्ह्यातील मराठा आमदार आणि खासदारांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केली नाही. हे आमदार आणि खासदार आंदोलनादरम्यान कुठेही दिसले नाहीयेत. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी हे आमदार आणि खासदार गेले नाहीत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मराठा बांधव या आमदार आणि खासदारांच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. मराठा बांधवांनी नांदेड शहरातील महात्मा फुले चौकात आपण यांना पाहिलंत का, अशा आशयाचं बॅनर लावून या मराठा आमदार आणि खासदारांचा निषेध करत रोष व्यक्त केला आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
आपण बघितलं, आम्ही फ्लेक्स लावलेत. खरं तर आमचे लोकप्रतिनिधी आहेत कुठे, आपण आहात कुठे, अशा प्रकारचे फ्लेक्स लावलेत. समाजाला एक खरी तर गरज आहे या लोकप्रतिनिधीची. अगोदर तुम्ही बघितलं, विधान परिषदे विधानसभेच्या अगोदर हे आमदार प्रत्येक जण जायला, मनोज दादाकडे भेटायला किंवा आशीर्वाद घ्यायला हे तुमची बघितली तर लगबग चालू होती यांची. पण आता जेव्हा खरं गरजवंतांचा लढा चालू झालेला आहे, हे आमदार एकही नांदेडचा लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, हे मनोज दादाच्या आरक्षणाला पाठिंबा सुद्धा देत नाहीत आणि त्यांची उपस्थिती सुद्धा नाही. मग समाजाने समजावं का? खरं तर आमची समाजाची भावना झालेली आहे की तुम्ही आहात कुठे? त्यामुळे आम्ही फ्लेक्स लावून त्यांना एक चेतावणी दिलेली आहे की येणाऱ्या काळात तुम्ही त्या उपोषणस्थळी जाऊन मनोज दादांना तुमचा पाठिंबा द्या, नाही तर तुमची या आरक्षण मागणीला विरोध आहे असं समाज समजेल आणि येणाऱ्या काळात समाज तुम्हाला जशास तसं उत्तर देईल. आणि तुम्ही जर येणाऱ्या काळात जर तिथं जाऊन पाठिंबा नाही दिला तर पुढच्या काळात आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू.